तुमच्या घरामध्ये तुम्हाला पैशाच्या समस्या जाणवत आहेत, पैसे येत आहेत पण टिकत नाही आहेत, पैशांच्या बाबतीमध्ये अडथळे आहेत, आजारपण, आळस आणि घरात जरा कंटाळा जाणवतोय, उत्साह मिळत नाही आहे, तर हे कशामुळे घडतं, कोणत्या दिशेमुळे घडतं? तर मित्रांनो, आपल्या घराची ही जी आग्नेय दिशा आहे, म्हणजे ज्याला साऊथ ईस्ट म्हणतात, त्या आग्नेय दिशेमध्ये विहीर, खड्डा, बोरिंग, पाणी, टॉयलेट, कुठल्याही पद्धतीचं जलतत्व आलं तर हे घडतं. पण छोटासा उपाय आपल्याला काय करता येईल जेणे आपल्याला रिलीफ मिळू शकतो. आपल्या घरामध्ये असा तांब्याचं निरांजन घरी नक्कीच कुठे ना कुठे पडलेलं असेल. हे आग्नेय दिशेमध्ये सकाळ आणि संध्याकाळ एक वात तुपाची नक्कीच लावा आणि प्रार्थना करा, माझ्या घरात सुखशांती, समृद्धी, समाधान लाभत आहे. अग्नी तिथे पेटणं गरजेचं आहे. तांब्याच्या या निरांजनामध्ये प्रॉब्लेम शंभर टक्के नक्कीच सॉल्व्ह नाही होणार, पण हळूहळू प्रगतीचा मार्ग आपल्याला नक्की दिसेल. हा छोटासा उपाय श्रद्धेने भक्तीने नक्कीच करा.